नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 100 दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले स्वागत आहे. इतिहासात आपण प्रश्न निर्मितीवर जास्त भर दिला पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओजमध्ये प्रश्न निर्मितीबाबत मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण इतिहास विषयातील आठवं प्रकरण पाहणार आहोत, सविनय कायदेभंग चळवळ. मागील 6 वर्षांमध्ये 1, 2, 3, 4 गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे या धड्याकडे आपण जरा जास्तच गांभीर्याने पाहूया. सविनय कायदेभंग चळवळ. चला तर आपण बघूया प्रश्न कसे तयार होतात. सुरुवातीलाच प्रश्न तयार झालेला आहे. लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यावर सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय कोणी घेतला? तर त्याचं उत्तर आहे महात्मा गांधींनी. चला तर बघूया प्रश्न. सामान्य जनतेच्या आहारातील महत्त्वाचा घटक कोणता आहे? मीठ. मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावरील दांडी या ठिकाणाची निवड केली. बघा, इथे असा प्रश्न तयार होतो की मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी कुठल्या ठिकाणाची निवड केली? तर दांडी या ठिकाणाची. किंवा मिठाचा सत्याग्रह कोणी केला? तर गांधीजींनी. 12 मार्च 1930 रोजी गांधीजी 78 सहकाऱ्यांसह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले. गांधीजी किती सहकाऱ्यांसह निघाले असा देखील प्रश्न विचारू शकतात, तर 78 सहकाऱ्यांसह. किंवा साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास कधी निघाले? तर 12 मार्च 1930. सुमारे 385 किलोमीटरच्या पदयात्रेत मार्गावरील अनेक गावांमधून त्यांनी भाषणे केली. किती किलोमीटर? तर 385. गांधीजींच्या भाषणामुळे कायदेभंगाचा संदेश सर्वत्र पसरत गेला आणि चळवळीला अनुकूल वातावरण तयार झाले. 5 एप्रिल 1930 रोजी गांधीजी दांडी येथे पोहोचले. गांधीजी दांडी येथे केव्हा पोहोचले? तर 5 एप्रिल 1930. चला तर बघूया प्रश्न.
दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा केव्हा मोडला? तर 6 एप्रिल. आणि देशभर सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली. म्हणजे 6 एप्रिललाच सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली. पुढचा मुद्दा बघूया, पेशावरचा सत्याग्रह. वायव्य सरहद्द प्रांतात खान अब्दुल गफार खान हे गांधीजींचे निष्ठावान अनुयायी होते. गांधीजींचे निष्ठावान अनुयायी कोण होते? तर खान अब्दुल गफार खान. त्यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना कुणी केली असा देखील प्रश्न विचारू शकतात. 23 एप्रिल 1930 रोजी त्यांनी पेशावर येथे सत्याग्रह सुरू केला. पेशावर कोणता सत्याग्रह सुरू केला व तो केव्हा केला असा देखील प्रश्न विचारू शकतात. गढवाल पलटणीचे अधिकारी चंद्रसिंग ठाकूर यांनी गोळीबार करण्यास नकार दिला. गोळीबार करण्यास कोणी नकार दिला? तर चंद्रसिंग ठाकूर. त्यामुळे लष्करी न्यायालयाने त्यांना जबर शिक्षा दिली. तर प्रश्न, गांधीजींना अटक केव्हा करण्यात आली? तर 4 मे 1930 रोजी. देशभर दडपशाहीचे सत्र सुरू झाले. गांधीजींच्या अटकेचा देशभर निषेध करण्यात आला. सोलापूरचा सत्याग्रह. सोलापूर येथील सत्याग्रहात गिरणी कामगार आघाडीवर होते. गिरणी कामगार कुठे आघाडीवर होते? तर सोलापूर येथे सत्याग्रहात. सोलापुरात हरताळ केव्हा पाळण्यात आला? तर 6 मे 1930. या प्रसंगी सोलापूरमध्ये मोठा मोर्चा काढण्यात आला. सोलापूरमध्ये मोर्चा केव्हा काढण्यात आला? तर 6 मे 1930 मध्येच काढण्यात आला. तत्कालीन कलेक्टरने मोर्चावर गोळीबार करण्याचा आदेश दिला. गोळीबार करण्याचा आदेश कोणी केला? तर कलेक्टरने. पुढचा मुद्दा पाहूया, गोलमेज परिषद. ब्रिटनचे प्रधानमंत्री रॅम्से मॅकडॉनाल्ड यांचे मत होते. याकरिता त्यांनी लंडनमध्ये एका परिषदेचे आयोजन केले.
लंडनमध्ये परिषदेचे आयोजन कोणी केले? तर ब्रिटिशचे प्रधानमंत्री रॅम्से मॅकडॉनल्ड. या परिषदेला गोलमेज परिषद असे म्हटले जाते. 1930 ते 1932 या कालावधीत 3 गोलमेज परिषदांचे आयोजन करण्यात आले होते. तर इथे असा प्रश्न तयार होऊ शकतो की 3 गोलमेज परिषदांचे आयोजन कोणत्या वर्षी करण्यात आले होते? रॅम्से मॅकडॉनल्ड हे पहिल्या परिषदेचे अध्यक्ष होते. पहिल्या परिषदेचे अध्यक्ष कोण होते? रॅम्से मॅकडॉनल्ड. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरतेज बहादर सप्रू, बॅरिस्टर जिन्ना इत्यादींनी सहभाग होता. यात वेगळा घटक ओळखा असा देखील प्रश्न विचारू शकतात. गांधी आयर्विन करार. गोलमेज परिषदेत दुसऱ्या फेरीतील चर्चेमध्ये राष्ट्रीय सभा सामील होईल अशी आशा ब्रिटिश प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केली. ब्रिटिश प्रधानमंत्र्यांनी कोणती आशा व्यक्त केली? तर गोलमेज परिषदेत दुसऱ्या फेरीतील चर्चेमध्ये राष्ट्रीय सभा सामील होईल. महात्मा गांधी आणि व्हाईसरॉय आयर्विन यांच्यात समझोता झाला. समझोता कोणात झाला? तर महात्मा गांधी व व्हाईसरॉय आयर्विन. दुसरी गोलमेज परिषद. 1931 साली दुसऱ्या गोलमेज परिषदेचे आयोजन करण्यात आले. दुसरी गोलमेज परिषदेचे आयोजन केव्हा करण्यात आले? तर 1931 साली. पुढचा मुद्दा, पुणे करार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदांमध्ये दलितांचे प्रतिनिधित्व केले. गोलमेज परिषदामध्ये दलितांचे प्रतिनिधित्व कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश प्रधानमंत्री रॅम्से मॅकडॉनल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला. तर बघा प्रश्न, जातीय निवाडा कोणी जाहीर केला? तर रॅम्से मॅकडॉनल्ड. जातीय निवाड्यानुसार हिंदू समाजाची झालेली विभागणी गांधीजींना मान्य नव्हती. हिंदू समाजाची झालेली विभागणी कोणाला मान्य नव्हती? तर त्याचं उत्तर आहे गांधीजी. म्हणून त्यांनी या निवाड्याविरुद्ध येरवाडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. कुठल्या तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले व ते कोणी केले अशा दोन्ही प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. 1932 मध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात पुणे येथे एक करार झाला.
पुणे करार केव्हा झाला व तो कोणामध्ये झाला अशा प्रकारचे प्रश्न विचारू शकतात. तर त्याचं उत्तर आहे 1932 मध्ये महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात झाला. हा करार पुणे करार म्हणून प्रसिद्ध आहे. अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. परिणामी जनतेने पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालये, म्युनिसिपल इमारती इत्यादींवर हल्ले केले. सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जाहीर केला. लष्करी कायदा जाहीर कोणी केला? तर सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जाहीर केला. या आंदोलनात आघाडीवर असलेले मल्लप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सारडा, कुर्बान हुसेन व जगन्नाथ शिंदे यांना फाशी देण्यात आली. आंदोलनात कोणाला फाशी देण्यात आली? वेगळा घटक ओळखा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. आपल्याला येथे मल्लप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सारडा, कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे यांचे फोटो दिलेले आहेत. हे सुद्धा आपल्याला परीक्षेला विचारले जाऊ शकतात. धारासना सत्याग्रह. गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर सरोजिनी नायडू. महाराष्ट्रात वडाला, मालवण, शिरोडा या ठिकाणी मिठाचे सत्याग्रह झाले. मिठाचे सत्याग्रह कुठे झाले? तर वडाला, मालवण, शिरोडा. किंवा वेगळा घटक ओळखा अशा दोन्ही प्रकारचे प्रश्न इथे विचारले जाऊ शकतात. महाराष्ट्रात बिलाशी, संगमनेर, कळवण, चिरनेर, पुसद इत्यादी ठिकाणी जंगल सत्याग्रह झाले. जंगल सत्याग्रह कुठे झाले? वेगळा घटक ओळखा असे प्रश्न विचारू शकतात. आदिवासींनी जंगल सत्याग्रहात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. जंगल सत्याग्रहात मोठ्या संख्येने कुणी सहभाग घेतला? तर आदिवासींनी. पुढचा मुद्दा पाहूया. बाबू गेनूचे बलिदान. मुंबईत परदेशी मालावर बहिष्कार आंदोलन सुरू होते. परदेशी मालावर बहिष्कार आंदोलन कुठे सुरू होते? मुंबईत. मुंबईतील गिरणीमध्ये काम करणारे बाबू गेनू सैद या आंदोलनात आघाडीवर होते. तर बघूया प्रश्न. सैद या आंदोलनात आघाडीवर कोण होते? तर मुंबईतील गिरणीमध्ये काम करणारे बाबू गेनू. पोलीस बंदोबस्तात परदेशी माल घेऊन जाणारा एक ट्रक बाबू गेनूंच्या समोर आला. ट्रक अडवण्यासाठी ते रस्त्यावर आडवे पडले. पोलिसांनी धमकी देऊनही ते जागचे हलले नाहीत. अखेरीस ट्रक त्यांच्या अंगावरून गेला.
यात बाबू गेनूंना हौतात्म्य प्राप्त झाले. बाबू गेनूंना हौतात्म्य कसे प्राप्त झाले, त्यांनी काय केलं, असे प्रश्न विचारू शकतात. माहीत आहे का तुम्हाला कायदेभंगांच्या चळवळीचे वैशिष्ट्य? आतापर्यंतच्या चळवळी या शहरी विभागापुरता मर्यादित होत्या, मात्र ही चळवळ देशव्यापी झाली. खेड्यापाड्यांतून जनतेने आपला सहभाग नोंदवला. यामध्ये स्त्रियांनीही मोठा सहभाग घेतला. कस्तुरबा गांधी, कमलादेवी चट्टोपाध्याय, अवंतिकाबाई गोखले, लीलावती मुन्शी, हंसाबेन मेहता यांनी सत्याग्रहींचे नेतृत्व केले. इथे वेगळा घटक ओळखा किंवा चुकीची जोडी असे प्रश्न विचारू शकतात. तर बघूया तिसरी गोलमेज परिषद. तिसरी गोलमेज परिषद केव्हा भरवण्यात आली व ती कुठे भरवण्यात आली? तर नोव्हेंबर 1932मध्ये इंग्लंडमध्ये भरवण्यात आली. सविनय कायदेभंगांची दुसरी फेरी. दुसऱ्या गोलमेज परिषदेहून उद्विग्न मनाने गांधीजी भारतात आले. गांधीजी भारतात केव्हा आले असा प्रश्न होऊ शकतो. अखेरीस एप्रिल 1934मध्ये गांधीजींनी चळवळ मागे घेतली. गांधीजींनी चळवळ मागे केव्हा घेतली? तर एप्रिल 1934.